बावीस मे दोन हजार चोवीसची सकाळ. नागपूरकरांनी नेहमीप्रमाणेच आपल्या दिवसाची सुरुवात केली होती. प्रत्येकजण काहीतरी कामात कुठंतरी जाण्यात व्यस्त होता. अशातच बालाजीनगर परिसरातील दीनदयाल ग्रंथालयाजवळून पायी जाणाऱ्या ब्याऐंशी वर्षीय पुरुषोत्तम पुट्टेवार यांना एका गाडीने उडवलं आणि ही धडक एवढी जोरात होती की त्यात पुरुषोत्तम यांचा जागीच मृत्यू झाला. त्याचवेळी पुण्यातील पोर्श कार अपघाताचं प्रकरण सुद्धा ताजं असल्यानं इथंही सुरुवातीला पोलिसांसह सगळ्यांनाच हा हिट अँड रनचा प्रकार वाटला. पोलिसांनीही त्याच दृष्टीने तपास केला. मात्र तपासात अत्यंत धक्कादायक आणि हादरवणारी माहिती समोर आली. प्रॉपर्टीसाठी सुनेनंच हे सगळं प्लॅनिंग केल्याचं या तपासात समोर आलं आणि सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली. तर नेमकं काय घडलं होतं यात आणि पोलिसांनी या अपघाताच्या दिसणाऱ्या प्रकरणात घातपाताचा कसा भांडाफोड केलाय तेच या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. सुरुवातीला आपण मृत पुरुषोत्तम पुट्टेवार यांच्या कुटुंबाबद्दल जाणून घेऊ. ब्याऐंशी वर्षीय पुरुषोत्तम पुट्टेवार आणि शकुंतला हे दोघं पती पत्नी. या दोघांना दोन मुलं, एक म्हणजे डॉक्टर मनीष आणि दुसरी योगिता. डॉक्टर मनीष हे अलेक्सिस हॉस्पिटलमध्ये कान नाक घसा तज्ज्ञ आहेत. मनीष यांचा विवाह सरकारी अधिकारी असणाऱ्या अर्चना यांच्याशी झालाय. अर्चना सध्या या गडचिरोली इथं नगररचना विभागाच्या सहाय्यक संचालक आहेत. याच अर्चना यांना दोन भाऊ आणि एक बहीण आहे. एक प्रशांत पार्लेवार आणि दुसरे म्हणजे प्रवीण पार्लेवार. या घटनेतील मृत पुरुषोत्तम पुट्टेवार यांची मुलगी योगिता हिचा प्रवीण पार्लेवार यांच्याशी विवाह झाला होता. म्हणजेच पार्लेवार यांची अर्चना ही पुट्टेवारांची सून आहे, तर पुट्टेवार यांची योगिता ही पार्लेवारांची सून आहे. थोडक्यात योगिता ही अर्चनाची नणंद आणि वहिनी सुद्धा आहे. आता कुटुंबानंतर येऊयात कौटुंबिक कलहाकडे. पार्लेवार कुटुंबाचं उंटखाना परिसरात सहा हजार चौरस फूट जागेवरती घर आहे. या जागेवर अर्चना आणि तिचा भाऊ प्रशांतला मॉल बांधायचा होता. याच जागेत आपल्यालाही वाटा मिळावा अशी अर्चनाची वहिनी म्हणजेच योगिता पार्लेवार हिचीही इच्छा होती. यासाठी योगिता यांनी न्यायालयात खटलाही दाखल केला होता. मात्र हा खटला दाखल करण्यामागचा ब्रेन हा योगिता यांचे वडील आणि मृत पुरुषोत्तम यांचा असल्याचा दाट संशय अर्चना आणि प्रशांत यांना होता. अशातच अर्चना यांचे पती मनीष हे सुद्धा वडील आणि बहिणीच्याच बाजूने उभे राहिले. शिवाय पुरुषोत्तम हे त्यांची सगळी संपत्ती योगिताच्या नावाने करणार अशी सुद्धा भीती अर्चना यांच्या मनात होती आणि याच संतापातून अर्चना आणि प्रशांत यांनी सहा महिन्यांपूर्वी हा ब्रेनच संपवण्याचा कट रचला. अर्चनाने यासाठी हाताशी धरलं ते आपला नवरा मनीषचा ड्रायव्हर असणाऱ्या सार्थक बागडेला. या सार्थकला काही दिवसांपूर्वी अर्चनानेच कामावर ठेवलं होतं. अर्चनाने त्याला एक कोटी रुपयांची सुपारी दिली. सोबतच बारसाठी जागा आणि बारचं लायसन्स देण्याचं आमिषही सार्थकला दिलं. यानंतर सार्थकनं नीरज निमजे आणि सचिन धार्मिक यांनाही हाताशी घेतलं. अर्चनाच्या सूचनेवरून सार्थकने याआधी पुरुषोत्तम पुट्टेवार यांना दोन वेळेस जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्यावेळी त्यात ते वाचले होते आणि त्यामुळेच यावेळी आता कोणतीही चूक नको होती. त्यासाठी या तिघांनी एक लाख साठ हजार रुपयांची एक सेकंड हँड कारही विकत घेतली आणि त्यानंतर सगळा प्लॅन ठरला.
पुरुषोत्तम पुट्टेवार यांच्या पत्नी शकुंतला यांच्यावरती आठ मे रोजी एक शस्त्रक्रिया झाली होती. घरी काळजी घेण्यासाठी कोणी नसल्याने मनीष यांनी शकुंतला यांची घरच्याच क्लिनिकमधील एका खोलीत व्यवस्था केली. पुरुषोत्तमही तिथंच राहायचे. ते सकाळी आंघोळीला आपल्या मुलीकडे जायचे. तर बावीस मे रोजी ते सकाळी नेहमीप्रमाणेच दीनदयाल ग्रंथालयाजवळून पायी निघाले. त्याचवेळी सचिन हा पुरुषोत्तम यांचा पाठलाग करत होता. त्याने गाडीत बसलेल्या सार्थक आणि नीरज यांना इशारा केला आणि दोघांनीही भरधाव कार चालवून पुरुषोत्तम यांना उडवलं आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांनाही सुरुवातीला हे हिट अँड रनचं प्रकरण वाटलं, पण घरच्या लोकांना पहिल्या दिवसापासूनच हा घातपात असावा असा संशय होता. घरच्यांनी पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्याकडे ही सुपारी किलिंग असल्याची तक्रार केली. पोलिसांनीही मग त्या दृष्टीने तपास सुरू केला. सीसीटीव्हीच्या आधारे सचिनला अटक झाली. त्यानंतर नीरजलाही ताब्यात घेण्यात आलं. हा नीरज तर कधी कुणाला साधा चहा सुद्धा पाजत नव्हता. सतत इतरांकडून पैसे उसने घेणारा होता. मात्र या घटनेनंतर त्याचं वागणंच बदललं होतं. तर नीरज हा अचानक पैसेही उधळू लागला, मित्रांना दारू पार्ट्या द्यायला लागला. त्यामुळे काहींना त्याच्यावरती संशय आला आणि पुढे सार्थकला सुद्धा अटक करण्यात आली. सार्थकला अटक केल्यानंतर या प्रकरणानं गती पकडली. अर्चना प्रशांत यांनाही पुढे अटक झाली. अर्चनाची स्वीय सहाय्यक पायल नागेश्वर हिला सुद्धा ताब्यात घेण्यात आले. आता पायलचा या प्रकरणात नेमका कसा सहभाग होता हे अजून मात्र समोर आलेलं नाहीये. याशिवाय या प्रकरणात आता दबक्या आवाजात एका राजकीय नेत्याचाही सहभाग असल्याचं बोललं जाते आणि या नेत्याला गडचिरोलीतील कोळसा पट्टा हवा होता, तर अर्चनाला प्रमोशनसह चांगल्या जागी बदली हवी होती. आता या चर्चा किती खऱ्या किती खोट्या हे तपासात समोर येईलच, पण तुर्तास तरी अर्चना आणि प्रशांत यांनी प्रॉपर्टीसाठी पुरुषोत्तम पुट्टेवार यांचा जीव घेतला ही पोलीस तपासात समोर आलेली वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही. तर मंडळी, यांसारख्याच विषयांची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.